सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक जी आहे ती ठप्प करण्यात आलेली आहे. काल रात्री 10 वाजल्यापासून ही वाहतूक ठप्प आहे. त्यामुळं तिकडं पुण्याच्या दिशेने जाणारे असतील किंवा सोलापूरच्या दिशेने येणारे प्रवासी जे आहेत ते अडकून पडलेले होते. अवघ्या काही वेळापूर्वी आपण जर बघितलं तर या ठिकाणाहून प्रवाशांना या ब्रिजवरून पायी सोडलेलं आहे आणि त्यामुळं आपण जर बघितलं तर ते प्रवासी जे आहेत ते या पुलावरून पायी जे आहेत ते आता सोलापूरच्या दिशेने गेलेले आहेत. आणि एकूणच जर आपण बघितलं तर इकडनं वाहतूक पूर्णतः ठप्प केलेली आहे. सीनेचा तुम्ही विस्तीर्ण पात्र जो आहे तो पाहू शकताय आणि आपण जर बघितलं तर वाहनांच्या लांबच लांब रांगा ज्या आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर या ठिकाणी आपण जर बघितलं तर पोलीस प्रशासन या ठिकाणी आहे. त्यासोबतच या ठिकाणी आपण जर बघितलं तर NHAI चे जे काय या ठिकाणी कर्मचारी आहेत ते सुद्धा या ठिकाणी आहेत. एक प्रवासी आपल्याला पुण्यावरून या ठिकाणी सोलापूरच्या दिशेने येताना पाहायला मिळते. काका, काय सांगाल, किती वाजल्यापासून तुम्ही अडकून पडलेलं होतात आणि आता तुम्हाला कुठं जायचं?
टेंभुर्णीला पहाटे 3 वाजल्यापासून आम्हाला सांगितलं गेलं की पुढे रस्ता बंद आहे आणि पुढे रस्ता बंद आहे असं सांगितलं गेलं. आम्ही वेटिंगला आहोत, किमान डेपोला तरी गाडी उभी राहावी आपली महामंडळाची अशी अपेक्षा होती. परंतु ड्रायव्हर आणि कंडक्टर लोकांनी रस्त्याला इथे आणून गाड्या उभ्या केल्या 3 किलोमीटर वरती. इथं कुठलीही व्यवस्था नाहीये. म्हणजे जर रस्ता रात्री 10 वाजता बंद होता तर ह्या गाड्या रात्री 11ला स्वारगेट डेपोमधून सुटायलाच नको होत्या, तरी पण त्या सोडल्या गेल्या. म्हणजे ब्रिज बंद आहे, वाहतूक पुढे होऊ शकत नाही. मग अशा अवस्थेत तरी त्या गाड्या तिथेच रोखायला हव्या. तिथं जरी अनाउन्समेंट केली असती प्रवाशांना की पुढे हायवे बंद आहे, कोणीच त्या गाड्यांमध्ये आम्ही बसलो नसतो. पण आम्हाला काही माहितीच नाही आणि पहाटे 3ला आल्यानंतर कळतं की रस्ता 10 वाजल्यापासून बंद आहे.
ओके, काही प्रशासनाकडून खाण्यापिण्याची सोय केली?
कुठलीही व्यवस्था झालेली नाही. म्हणूनच ही चिडचिड होती ती त्याच्यासाठीच होती. ना खाण्याची व्यवस्था, ना पिण्याची व्यवस्था. आता महिला मंडळ किती तर होते, त्यांच्या टॉयलेटचा विषय काय? मग ऍटलिस्ट किमान त्या डेपोला तरी ह्या गाड्या उभ्या राहायला पाहिजे होत्या ना, एवढं तरी सेन्स पाहिजे.
आता तुम्ही इकडे कुठं जाताय?
मी चाललोय अक्कलकोटला. मी हायस्कूलला शिक्षक आहे. माझी ड्युटी होती सकाळी 7.
कुठून आलात?
मी आलो पुण्यावरून आलो. सकाळी 7ची शाळेचं टायमिंग होतं. आजची तर रजाच पडलेली आहे, हरकत नाही. परंतु हे असं व्हायला नको आहे. जर रस्ता तर तो कळवला पाहिजे, त्यातून सुसंवाद होऊन ही आपत्कालीन परिस्थिती आहे खरं म्हणजे.
हो हो
रस्ता बंद आहे मग तरी गाड्या भरभरून आल्या कशा?
हो, हो.
नक्कीच आपण बघू शकतोय, हा प्रवाशांचा जो आक्रोश आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. अवघ्या काही वेळापूर्वी पुण्याहून ज्या गाड्या सोलापूरच्या दिशेने जाणार होत्या, त्यातून काही प्रवासी जे आहेत ते चालत या लांबोटी ब्रिजवरून पल्याड गेलेले आहेत आणि त्यांचा जो आक्रोश आहे तो इकडच्या प्रशासन व्यवस्थेवरती तर आहेच, मात्र एसटी प्रशासनाने सुद्धा जर पुण्यातील गाड्या पुण्यातच ठेवल्या असत्या तर आम्हाला हा नाहक त्रास सहन करावा लागला नसता, अशा पद्धतीची भावना या प्रवाशांनी साम टीव्हीशी बोलताना या ठिकाणी व्यक्त केली आहे. Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.